मी कोहिनुर टॉवर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचा अध्यक्ष आणि हे आमचे सर्व सोसायटीचे मेंबर्स. तर आम्ही आत्ता जाहीरपणे आपले महायुतीचे उमेदवार आमदार अण्णासाहेब बनसोडे यांना जाहीर पाठिंबा डिक्लेअर केलेला आहे. याचं कारण काय, तर साहेबांनी मागच्या 5 वर्षामध्ये जे काही काम केलेले आहेत किंवा आमच्या सोसायटी ज्यावेळेस अडचणीत असेल त्यावेळेस ते आमच्यासोबत उभा राहिले. त्यामुळे सर्व सर्व मतदार, सर्व मेंबर जे आहेत आमच्या सोसायटीचे, त्यांनी एकमताने ठरवलं की चला, आपण महायुतीला पाठिंबा दिला पाहिजे. त्या कारणाने आम्ही महायुतीसोबत आहेत आणि अण्णा बनसोडेसोबत आहेत. तर आम्ही इथं या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि
दोन तीन तुमचे केलेली समस्या सोडवलेला सांगा.
समस्या म्हणजे आमच्या सोसायटीकडे जे नेहमीच ट्रॅफिकचा विषय असतो, छोट्या मोठ्या चोऱ्या होत होत्या, ज्या ठिकाणी कंपाऊंड नव्हते, वॉल कंपाऊंड नव्हते, तर ते वॉल कंपाऊंड फिक्स करण्यामध्ये त्यांची बरीचशी मदत झाली. बाकी पोलीस पेट्रोलिंग वगैरे त्यांनी वाढवली त्या एरियामध्ये. तर असे बरेचसे छोटे मोठे कामं आहेत की जे सांगू शकत नाही, पण जे होत नव्हते अगोदर, ते आत्ता झालेले आहेत. कोहिनुर टॉवर कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ही पिंपरी येथील सोसायटी आहे आणि या सोसायटीचा मी अध्यक्ष मारुती चिखलीकर आणि माझे सोबतचे सहकारी अरविंद दायरे साहेब, आदिल सय्यद साहेब, राकेश सिंग, विजयकुमार हिप्परगी, ज्ञानेश्वर कासार असे आमची सर्व मंडळी इथे हजर आहेत आणि आमचे सेक्रेटरी निलेश बंडी. आम्ही सर्वांनी मिळून असं ठरवलेलं आहे की यावेळेस आपण अण्णासाहेब बनसोडे यांना पाठिंबा जाहीर करायचा आणि ते लिखित स्वरूपात आम्ही त्यांच्याकडे सादर पण केलेलं आहे. त्याचं कारण हे आहे की याच्या अगोदर जे काही आमचे पेंडिंग विषय होते, त्या विषयामध्ये यांनी लक्ष घालून जसे छोटे मोठे, जसे ट्रॅफिकचे विषय होते किंवा आमच्याकडे जे होणारे ते कंपाऊंडचा विषय होता, ज्या ठिकाणी चोऱ्या होत होत्या त्या टाळण्यासाठी आम्हाला बरीचशी मदत झालेली आहे. त्यामुळे एकमताने सर्वांनी ठरवले की अण्णा बनसोडे साहेबांना आपण मतदान करायचं आणि विजयी करायचं. असं काहीच नाही, आम्ही मागच्या वेळेस पण त्यांच्यासोबतच होतो, पण यावेळेस एकमताने सगळेजण पुढे आलो आणि महायुतीचे उमेदवार आहेत. ते अगोदर जे काही समजा मतभेद असतील लोकांमध्ये, ते आता एकत्र आल्यामुळे, महायुतीचे असल्यामुळे सर्वजण एकत्र येऊन आम्ही पाठिंबा जाहीर करतोय.